सात मे कवी रवींद्रनाथ टागोर यांची जयंती. जिथे मन निर्भय आहे आणि मस्तक उंच आहे, या एका ओळीत gurudev रवींद्रनाथ टागोर यांनी माणसाच्या अंतर्मनातील स्वातंत्र्याची आणि सन्मानाची अस्सल व्याख्या मांडली आहे. आज त्यांची जयंती. एक असा कवी, विचारवंत आणि मानवतावादी यांचा स्मरण दिवस, ज्यांनी भारताला केवळ कवितेचीच नव्हे तर राष्ट्रभावनेचीही अमोल देणगी दिली. भारताचे राष्ट्रगीत जनगणमन हे टागोर यांच्या लेखणीतून साकारले गेले. पण हेच काय, तर बांगलादेशाचे राष्ट्रगीत अमार सोनार बांगला हेही त्यांनीच लिहिले. ही गोष्ट जगाच्या इतिहासात अभूतपूर्व आहे. एकाच कवीच्या दोन स्वतंत्र देशांच्या राष्ट्रगीतांचा जन्मदाता म्हणून त्यांचा उल्लेख होतो. हा त्यांच्या प्रतिभेचा आणि आंतरराष्ट्रीय मानवतावादी दृष्टिकोनाचा सर्वोच्च सन्मान आहे. त्यांनी लिहिले, "Faith is the bird that feels the light and sings when the dawn is still dark." अंधकार असतानाही ज्याला प्रकाशाची चाहूल लागते तोच खरा श्रद्धावान असतो. टागोर यांच्या शांतिनिकेतनमधून जे शिक्षणदर्शन घडले ते आजही आपल्याला सांगते की ज्ञान म्हणजे परीक्षेची भीती नव्हे, तर आयुष्याची समज आहे. त्यांचे विचार आपल्याला विचारतात, तू मनाने मुक्त आहेस का? भीतीच्या चौकटीत अडकून राहिला आहेस की स्वातंत्र्याच्या आभाळात उडू पाहतोयस? आज त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना आपणही ठरवूया, स्वतःच्या विचारांना निर्भयतेची दिशा देऊ, कलेला आणि विचारांना बंधनांपासून मुक्त करू आणि मानवतेच्या सेवेचा मार्ग स्वीकारू. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.